seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये वादळाची निर्मिती सुरू झाली असून हळूहळू आता त्याचा पुढचा प्रवास सुरू होईल असा अंदाज आहे. प्रत्यक्ष वादळ महाराष्ट्रात येणार नाही, परंतु थोडं वातावरण त्याचा काही अंश जो कमी दाबाच्या स्वरूपात शिल्लक राहणार आहे तो एक दोन तीन म्हणजे पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात वातावरण निर्मिती करू शकतो असा अंदाज आहे. सुरुवातीला आपण थंडीचा अंदाज घेणार आहोत, कारण सध्या थंडीचा सीझन आहे. सध्या उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पश्चिमी भागामध्ये थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण बघतो पुणे आणि साताऱ्याच्या पूर्व भागामध्ये, अहिल्यानगरच्या काही भागामध्ये किंवा बीडच्या पश्चिम भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भागामध्ये थंडीचं प्रमाण असणार आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदियामध्येही थंडीचं प्रमाण अधिक राहील. म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, सातारा, पुणे आणि नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये अधिक असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात जास्त राहील. मुख्य थंडीचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये ही थंडी वाढेल. थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस तारखेला असण्याची शक्यता बहुतांश जिल्ह्यामध्ये आहे. दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण थोडं कमी व्हायला लागेल, मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी थंडीचं मोठं प्रमाण राहील. हे एकोणतीस तारखेचा अंदाज आहे. आपण तीस तारखेला बघतो थोडं थोडं थंडीचं वातावरण उत्तरेला सरकतंय. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडी राहील, दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. आणि आपण एक तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्या दरम्यान आपण बघतो की थंडीचं प्रमाण जेव्हा पावसाळी वातावरण तयार होतं तेव्हा थंडीचं प्रमाण कमी होतं आणि त्या नियमाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक तारखेला थंडीचं प्रमाण कमी होताना दिसतंय आणि तीच परिस्थिती दोन डिसेंबरला देखील असणार आहे. त्यामुळे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं या अंदाजावर या ठिकाणी शिक्कामोर्तब होत आहे. वादळाचा अंदाज बघताना आपल्याला दिसतंय की वादळ पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तयार होईल. त्याचा प्रभाव दक्षिण भारतावर सव्वीस तारखेला पडण्याची शक्यता. आज मात्र हे वातावरण थोडं पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकताना दिसतंय.
अठ्ठावीस तारखेला देखील ते उत्तरेला जाण्याची शक्यता आहे. साधारण एकोणतीस तारखेला पूर्व भारतात त्याचा प्रभाव पडेल असं दिसतंय. मात्र महाराष्ट्राच्या दृष्टीने जो हवामानात बदल होणार आहे तो तीस तारखेपासून होईल आणि दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढेल, अरबी समुद्रात पावसाळी वातावरण वाढेल, उत्तर भारतात डब्ल्यू डी सरकणार आहे. एक ताकदवर अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आपल्याला येताना दिसतोय आणि तो अतिशय खालच्या बाजूने आहे. शिवाय एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात तयार होत आहे. एक चक्रीकार स्थिती आहे. बंगालच्या उपसागरात देखील वादळी वातावरण आहे. ह्या सगळ्या वातावरणाचा महाराष्ट्रात पाऊस निर्माण करण्याकरता उपयोग होणार आहे. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती जी एफ एसने एक तारखेला दाखवली आहे. दोन तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ परिस्थिती आणि पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. एकाच वेळेस बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रामध्ये आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी असं वातावरण आहे आणि याचा महाराष्ट्रावर परिणाम होतोय हे मात्र मान्य करावं लागेल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा देखील आपण अंदाज हा पंचवीस तारखेपासून बघणार आहोत, कारण वादळाची निर्मिती बंगालच्या उपसागरामध्ये चोवीस पंचवीसच्या दरम्यान होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार दक्षिण भारतावर त्याचा सव्वीस तारखेला प्रभाव पडेल. सत्तावीस तारखेला तामिळनाडू, केरळमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला हे वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये उत्तरेला सरकताना दिसते. मात्र एकोणतीसला पुन्हा एकदा विशाखापट्टणमकडे हे वातावरण सरकल्यामुळे बंगालच्या उपसागरावर आणि अरबी समुद्रात एकत्रित अशा प्रकारच्या सिस्टम तयार होतील. जेव्हा कोणतंही वातावरण विशाखापट्टणमजवळ केंद्रित होतं तेव्हा त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होतो आणि जर अशा वेळेस उत्तर भारतात डब्ल्यू डी असेल तर त्याच्यामध्ये एक ट्रफ लाईन तयार होते आणि मग महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते. तर आपण तीस तारखेला बघतो की अशी सिच्युएशन तयार होते. त्यामुळे दक्षिण भारतात बहुतांश राज्यांमध्ये म्हणजे केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तेलंगणा या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात एक तारखेला सुरू होईल असा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रात पाऊस येईलच, किती प्रमाणात येईल या संदर्भात अजून तरी या मॉडेलने कुठलेही अंदाज दिलेला नाही. पंचवीस सव्वीस नंतर या मॉडेलने मॉडेलचा अंदाज आपण एस एम डब्ल्यूचा बघितला तर साधारण काय वातावरणात बदल होतोय हे आपण या ठिकाणी बघतो. अठ्ठावीस एकोणतीस असं बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण तयार होतंय, परंतु साधारणपणे तीस तारखेला हे विशाखापट्टणमच्या दरम्यान केंद्रित होत आहे आणि तिथून पुढे ते महाराष्ट्राकडे सरकणं अपेक्षित आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थोडं ते सरकण्याचा अंदाज आहे.
परंतु सध्या तरी महाराष्ट्रात फार त्याचा परिणाम होईल असं या मॉडेलने दाखवलेलं नाही. आपण बघतो या मॉडेलने तरी सध्या तसा अंदाज दिलेला नाही, परंतु तरी देखील वातावरण आहे, सातत्याने बदल होत असतो. त्यामुळे आपण या संपूर्ण अंदाजावर आपण या अंदाजावर लक्ष ठेवून आहोत. आपण या मॉडेलनुसार एक तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये एक डिसेंबरला प्रत्यक्षात पावसाचा अंदाज या मॉडेलने दिलेला नाही. आपण महाराष्ट्रात एकूणच बघतो की थंडीचं प्रमाण कायम आहे. सातारा चौदा, गोंदिया चौदा अंश सेल्सिअस तर गडचिरोलीला तेरा अंश सेल्सिअस किमान तापमान असणार आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पंधरा अंश सेल्सिअस तापमान आपल्याला सत्तावीस तारखेला दिसणार आहे. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने अठ्ठावीस तारखेलाही असणार आहे. महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण हे एक तारखेला कमी होणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर पावसाळी वातावरण तयार होणार असेल तर त्या दरम्यान थंडीचं प्रमाण कमी होतं आणि ते आपल्याला एक तारखेला होताना दिसतंय. आपण बघतो की एकोणतीस तारखेपासून पुढे सातत्याने आपल्याला महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती दिसायला लागली आहे. फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा आत्ता तरी अंदाज नाही, परंतु पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होऊ लागले आहेत. त्यामुळे तीस तारखेपासून वातावरणात खूप मोठा बदल महाराष्ट्राच्या काही भागात जाणवणार आहे. यात सुरुवातीला आपण बघतो की चंद्रपूर, गडचिरोली अगदी किंवा नांदेड, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या भागातही मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. यातून पाऊस किती होईल हा भाग महत्त्वाचा नाही, परंतु वातावरणात मोठा बदल आपल्याला साधारण एक तारखेला बघायला मिळणार आहे. त्यामुळे अजून हे वातावरण बनण्याकरता वेळ आहे. त्यामुळे ह्या वातावरणात अजूनही काही बदल होऊ शकतात, तर त्याची अपडेट आपण दररोज घेतो आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.